हल्लाबोल भारत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापुरात विमानसेवा सुरळीत व्हावी आणि सोलापूरकरांना विमानसेवा मिळावी यासाठी आंदोलने उपोषण करण्यात आले. या उपोषणाची राज्य सरकारने दखल घेत विमानतळाचा विकास व विस्तार व्हावा यासाठी हिरवा कंदील दाखवत जिल्हाधिकारी यांना आदेश देत राज्य शासनाच्या नावे नोंद असलेली साठ ते पासष्ट एकर जमीन एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया यांच्या नावे हस्तांतरित करण्याचे आदेश देण्यात आले आणि त्याची अंमलबजावणी करत एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया नावाने नोंद करण्यात आली. पण ही जागा आमच्या मालकीची असून आमच्या नावे नोंद आहे असे म्हणत या जागेची विक्री केली आहे अशी माहिती नागनाथ नगर, सोमनाथ नगर येथे राहणाऱ्या लोकांकडून देण्यात आली आहे. या नगरामध्ये जागा विकत घेत लोक आपले आपले घर बांधून शासनाच्या जमिनीवर अवैधरित्या कब्जा केला गेला आहे असे प्रशासनाचे म्हणणे आहे. ही जमीन नेमकी कुणाची, शासनाची की खाजगी मालकीची या संभ्रमात स्थानिक नागरिक आहेत. पण यामध्ये सर्वसामान्य माणूस होरपळून निघत आहे. कसेबसे कर्ज काढून येथे राहण्यासाठी जागा विकत घेतली आहे. आता ही जागा एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया यांच्या नावाने नोंद झालेली असल्याने एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाचे कर्मचाऱ्यासह हे आपली हद्द सुरक्षित करत जागा मोजण्यासाठी सोमवारी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास मोठ्या पोलीस फौज फाट्यासह दाखल होताच या ठिकाणी राहणाऱ्या स्थानिक नागरिकांमध्ये एकच गोंधळ उडाला. घरे पाडण्यासाठी आले असे समजून या कारवाईला विरोध करत मोठ्या संख्येने महिला व पुरुष रस्त्यावर उतरून ठिय्या आंदोलन केले. रमजानचा महिना सुरू असल्याने आम्हाला वेळ द्या, अचानक कारवाई करू नका म्हणत स्थानिकांकडून विरोध करण्यात आला. या स्थानिकांची समजूत काढण्यासाठी या भागातील माजी नगरसेवक बाबा मिस्त्री व रफिक इनामदार हे उपस्थित होते. त्यांनी स्थानिकांना समजून सांगितले की हे घर पाडण्यासाठी आलेले नसून ते फक्त जागा फक्त जागेचे मोजमाप करण्यासाठी आले आहे असे बाबा मिस्त्री यांच्याकडून सांगण्यात आले आणि स्थानिक नागरिक ठिय्या आंदोलन मागे घेतले. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, या ठिकाणी राहणारे गरीब कुटुंब उद्ध्वस्त होण्यास जबाबदार कोण? यांना या ठिकाणी सोयी सुविधा पुरवणारी महानगरपालिका की जागा विकणारे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
या ठिकाणी कोर्टाचा वाद चालू आहे, त्यांना समजून सांगितले कोर्टात वाद चालू आहे, तरी म्हणजे आम्ही कुणाचं घर पाडायला आलेलं नाही आहे, फक्त आम्हाला कंपाऊंडचा डिमार्श करायला आलो. तर त्यांना म्हणलो आता रात्रीची वेळ करू नका तुम्ही, तर उद्या सकाळी दहा वाजता प्रांत ऑफिसला मिटिंग बोलवले होतं इथल्या लोकांचे, ते दहा लोक गेले की त्या मिटिंगमध्ये ठरणार आहे काय होणार आहे. फक्त त्यांनी काय म्हणतात, कुणाचाही रस्ता बंद करणार नाही मी, एका प्लॉट असू एका घर असू द्या, त्या घरात सुद्धा मी रस्ता बंद करणार नाही, असं प्रांत अधिकारी आमच्या समोर खुल्या ओपन चॅलेंज बोलते, कुणा कुणाचाही रस्ता बंद करणार नाही, कुणाला एका पत्राला हात लावणार नाही आम्ही, असं त्यांनी दिलं. जोपर्यंत कोर्टाचा निकाल होत नाही तोपर्यंत आम्ही काय करणार नाही असं सांगितलं.
आता हे अशी वेळ जी आलेली आहे, अचानक यांनी कारवाईसाठी आलेले आहेत, म्हणजे कारवाईसाठी आले काय यामागे म्हणजे काय राजकारण आहे असं आपल्याला काय वाटतंय का?
त्यांनी आता राजकारण आहे काय त्यांना माहीत आहे, आम- आम- आम्हाला जायचं नाही, फक्त आम्हाला गरीब लोकांना कसं वाचवत ते आम्ही प्रयत्न करणार.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी हल्लाबोल भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.